नमस्कार. सर्वांची आवडती मालिका म्हणजेच ठरलं तर मग. आता या मालिकेत प्रेक्षकांना एकाच वेळी दोन वेगळे वेगळे ट्रॅक पाहायला मिळणार आहेत. एकीकडे अर्जुन आणि सायलीमध्ये प्रेमाचा बहर होतोय, तर दुसरीकडे अर्जुन मधुभाऊंची केस सोडवण्यासाठी कसोशीने प्रयत्न करताना दिसत आहे. यातच आता सायली आणि अर्जुन एकमेकांच्या जवळ येताना दिसणार आहेत. या दरम्यान आता सायली आपल्या मनातील अपेक्षा अर्जुनकडे बोलून दाखवणार आहे, तर सायलीच्या स्पर्शाने अर्जुन मोहरून जाणार आहे. अर्जुन सुभेदार हा एक नामवंत वकील असून त्याने अनेक अपराध्यांना त्यांच्या गुन्ह्याची शिक्षा घडवली आहे. आता अर्जुन सायलीची देखील मदत करणार आहे. मधुभाऊंना तुरुंगातून सोडवण्यासाठी आता अर्जुन देखील कसोशीने प्रयत्न करणार आहे. आता सायलीने मधुभाऊंची केस सोडवण्यासाठी अर्जुनशी लग्न करण्याचा निर्णय घेतला होता, मात्र आता ती खरंच अर्जुनच्या प्रेमात पडणार आहे. तर दुसरीकडे अर्जुन ही केस कशी सोडवू शकेल अशी अपेक्षा सर्वांनाच लागलेली आहे. आता तो हे केस जिंकेल अशी अपेक्षा तर तिलाही असते, तर आता तीच अपेक्षा ती बोलून दाखवते. सायली अर्जुनचा हात प्रेमाने पकडून त्याच्यावर आपला असलेला विश्वास व्यक्त करते आणि दुसरीकडे अर्जुन तिच्या स्पर्शाने आनंदून आणि मोहरून जाणार आहे. अर्जुन आता खरंच सायलीच्या प्रेमात पडणार आहे. प्रियाचा खोटेपणा समोर आणून आता मधुभाऊंना आपण नक्कीच बाहेर काढू असा विश्वास सायलीने व्यक्त केला आहे. तर आता सायलीचा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी अर्जुन देखील मेहनत घेणार आहे. अर्जुनने पूर्णपणे या केसची धुरा स्वतःच्या हातात घेतली आहे. आता मधुभाऊ यांना न्याय मिळवून देण्यासाठी स्वतः अर्जुन प्रयत्न करणार आहे. अर्जुन आता विलासच्या खुनाची नाट्यमय पुनरावृत्ती करणार आहे. या मालिकेतील हा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या दोघांची जोडी तुम्हाला कशी वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.